आणि म्हस्के साहेब आज येऊन त्यांनी स्वतः ह्याचं उद्घाटन केलं, तर ही फार मोठी गोष्ट झाली आहे. ठाणे आपल्या परिसरासाठी, ह्या हिरानंदानी परिसरासाठी फार मोठी गोष्ट आहे.
नरेश म्हस्के जी को बहुत बहुत धन्यवाद, उन्होंने हमारे इसके पार्क के डेवलपमेंट के बारे में सोचा.
नरेश म्हस्के साहेब जे संसद रत्न झालेले आहेत, त्यांनी खूप एफर्ट्स घेतले आणि प्रवीण नागरे सर यांनी पण आमच्या हिरानंदानी रहिवाशांसाठी ही गार्डन सुशोभित करून खूपच चांगले एफर्ट्स घेतले.
बहुत बढ़िया काम हो रहा है, हमारे तो सब सिटीजन खुश हैं.
It is a great initiative taken by Mr. Naresh Mhaske.
हमारे जो सांसद श्री नरेश म्हस्के साहब हैं, उन्होंने संसद तक हमारे पूरे थाने के जो भी विकास होने हैं उस पर पूरी चर्चा की है और उसका एक प्रत्यक्ष रूप जो है वो आज हमें हिरानंदानी इस्टेट के इस गार्डन के रूप में मिला है.
नरेश जी और नागरे जी का बहुत बहुत धन्यवाद, आज बहुत अच्छा कार्यक्रम हुआ.
खूप आनंदाचा विषय आहे की यांनी एक वर्षाच्या आत म्हस्के साहेबांनी तो विषय तडीस नेला आणि आता ह्या लवकरात लवकर हे सुशोभीकरणाचं काम होणार आहे.
म्हस्के साहब ने जो ये काम कार्य कर रहे हैं बहुत ही अच्छा और सराहनीय है और हमारे सारे लोग जुटे हुए हैं, इसके लिए बहुत ही अच्छा और उनका आभार करते हैं.
त्यावेळी मी निवडणुकीला प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी आलो होतो, तर लोकांची मागणी होती की त्यावेळी पावसाळा सुरू होणार होता, की पावसाळ्यामध्ये आम्हाला खूप त्रास होतो या ठिकाणी. 3 ते 4 महिने आमचं गार्डन तसं पाहिलं तर आम्हाला वॉकिंग करता, इतर ॲक्टिव्हिटीज करता येत नाही. तर या ठिकाणी फुटपाथ असतील, विविंग गॅलरी असेल, डायबेटिक पेशंट खूप असतात, एखादं टॉयलेट, चांगलं टॉयलेट तुम्ही उपलब्ध करून द्या, आउटडोअर फिटनेस असेल. या ठिकाणी अनेक कराओके ग्रुप्स आहेत, झुंबा ग्रुप्स आहेत, योगा ग्रुप्स आहेत की आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला योगा करता येईल, आम्हाला आमचे काही परफॉर्मन्स करता येईल, तशी व्यवस्था करून द्या. आणि या सगळ्या मागण्यांचा विचार करून आपण महानगरपालिकेकडे निधी नाही आहे, परंतु राज्य शासनामार्फत माझ्या खासदारकीच्या निधीमार्फत माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याशी पाठपुरावा करून या ठिकाणी जो निधी उपलब्ध झाला महाराष्ट्र शासनाकडून खासदार म्हणून निधी उपलब्ध करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आज त्याचं या गार्डनचं सुशोभीकरणचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. थोड्याच दिवसात खूप चांगलं असं लोकांना उपयोगी असं आणि याचा जो ग्रीनरी आहे किंवा जो नॅचरल जो काही रूप आहे त्याला कुठेही धक्का न लावता 90% आहे तोच भाग तसाच कायम ठेवून जो काही फुटपाथ वगैरे चांगल्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून सुशोभीकरण करू की जेणेकरून या परिसरातील नागरिकांना याचा खूप चांगल्या पद्धतीने लाभ घेता येईल.
खरं तर सर्वप्रथम जे प्रवीण नागरे आहेत यांना मनापासून शुभेच्छा देईल, कारण गेली 8 वर्ष सातत्याने ह्या गार्डनसाठी ते झटत आहेत आणि मी बघितले त्यांचा प्रयत्न, कारण बऱ्याच वर्षापासून त्यांची जी धडपड होती, खऱ्या अर्थाने मला असं वाटतं आज ती पूर्ण झालेली आहे आणि आज भूमिपूजन केलेलं आहे ह्या जागेचं. ह्या लोकांना काय हवं आहे त्या मागणीसाठी ते सातत्याने पाठपुरावा करत होते. आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे देखील त्यांनी पाठपुरावा केला आणि मला असं वाटतं की खासदार नरेशजी म्हस्के यांच्याकडे जाऊन त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं कसं नियोजन करायचं आणि गार्डन कशा प्रकारे असावं, ह्या नागरिकांना त्या कशा सोयी पुरवायच्या, ह्या माध्यमातून त्यांनी खूप प्रयत्न केले आणि आज खऱ्या अर्थाने ती मुहूर्तमेढ रोवली गेली. तर माझ्याकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि ह्या परिसरातील नागरिकांना याचा नक्कीच उपयोग होईल.
खरं सांगायचं म्हणजे ना, कावेसर तलाव हा म्हणजे खूप जुना असा हा परिसर आहे ठाण्यातला आणि इथे कोविडनंतर खूप जास्त लोकं यायला लागले. त्यावेळेस गरजेचा विषय होता, लोकांना एकमेकाला भेटायची इच्छा होती आणि ज्यावेळेस इथे लोकं यायला लागले त्यावेळेस ते आपल्या समस्या पण आमच्यासमोर मांडायला लागले. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शिवसेना नेहमीच एक पाऊल पुढे असते सगळ्यांच्या मदतीसाठी. तर त्यांनी ज्या ज्या गोष्टी इथे मागितल्या सगळ्या गोष्टींचा गोषवारा मी एकनाथ शिंदे साहेबांकडे ठेवला, म्हस्के साहेबांकडे ठेवला. आणि म्हस्के साहेब ज्यावेळेस इथे मागच्या वर्षी मेमध्ये प्रचारासाठी आले होते त्यांच्या लोकसभेच्या, त्यावेळेस स्थानिकांनी पण त्यांच्यासमोर हा विषय मांडला. आणि खूप आनंदाचा विषय आहे की यांनी एक वर्षाच्या आत म्हस्के साहेबांनी तो विषय तडीस नेला आणि आता ह्या लवकरात लवकर हे सुशोभीकरणाचं काम होणार आहे आणि सगळ्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना अपेक्षित आहे असं हिरानंदानीला साजेसं असं हे काम होणार आहे.
आज खासदार साहेब आमचे महायुतीचे खासदार आहेत, त्यांनी खूप खूप असं सुंदर काम केलेलं आहे. कारण हे नागरिकांचं कसं आहे ना, सगळे नागरिक एकत्र येण्याचं ठिकाण आहे आणि त्यामुळे तिथे मनशांती असेल, तुमचा योगा असेल, सगळं त्या गोष्टी सगळ्या एकत्र असल्यामुळे आणि आज तलावाचं शहर म्हणून ठाणा प्रसिद्ध आहे, तर त्यांनी फर्स्ट प्रिफरन्स आमच्या इकडे आमच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये हिरानंदानी गार्डनला दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. खासदार नरेश म्हस्के साहेबांनी आमच्याकडे विशेष लक्ष दिलं आहे आणि आज शुभारंभाचा सुशोभीकरणाचा प्रारंभ केला आहे, म्हणून खूप खूप धन्यवाद त्यांना. आपला वॉर्ड नंबर 2मध्ये हा परिसर सगळ्यात सुंदर आहे. हा ठाण्यात सगळ्यात सुंदर कसा बनवता येईल यासाठी एक पुढचा पाऊल उचललं आहे म्हस्केसाहेबांनी, म्हणून खूप खूप धन्यवाद नागरिकांच्यातर्फे आणि आमच्यातर्फे पण. Thank you.
कावेसर तलाव गार्डन ही जी आहे त्याच्यामध्ये बऱ्याच असुविधा होत्या आणि आता आम्हाला खरोखर म्हस्के साहेब आले, इथे आज उद्घाटन झालं, भूमिपूजन झालं, आणि हा एवढा आनंदाचा असं वाटतं की या इथे काहीतरी चांगलं होणार आहे, चांगली गार्डन होणार आहे. वयस्कर व्यक्ती किंवा योग करणारी व्यक्ती असे इथे येतील का, योग करतील किंवा वयस्कर व्यक्तींनासुद्धा त्याची सुविधा चांगली घेता येईल, तरुणांना चांगली सुविधा घेता येईल, लहान मुलांना सुविधा घेता येईल. इथे हॅपी स्ट्रीट पण असतो, त्यामुळे इथे अशा सुधारणा होणं फार अतिशय आवश्यकता होती आणि ह्या परिसरासाठी ही फार मोठी गोष्ट आहे. आणि याच्यासाठी जे प्रवीण नागरे साहेब जे प्रयत्न करतात आणि म्हस्के साहेब आज येऊन त्यांनी स्वतः ह्याचं उद्घाटन केलं, तर ही फार मोठी गोष्ट झाली या ठाणे आपल्या परिसरासाठी, ह्या हिरानंदानी परिसरासाठी फार मोठी गोष्ट आहे.
नमस्कार, मैं Chetna Singh, Rotary Club of Hiranandani Ivaan की प्रेसिडेंट। और first of all Naresh Mhaske ji को बहुत बहुत धन्यवाद। उन्होंने हमारे इसके पार्क के डेवलपमेंट के बारे में सोचा और प्रवीण नागरे जी हमेशा से बहुत ही सक्रिय नागरिक रहे हैं, जो कम्युनिटी के लिए बहुत काम किया उन्होंने और यहाँ के नवीनीकरण और सुंदरीकरण के लिए काम जो कर रहे हैं उसके लिए बहुत बहुत धन्यवाद सभी का और नरेश म्हस्के जी का भी बहुत बहुत धन्यवाद। सभी नागरिकों को लाभ पहुँचेगा और सभी के लिए अच्छा है, क्योंकि बारिश में 4-5 महीने ये जब बंद रहता है तो जो छोटा सा एक गैलरी या गलियारा जो बनेगा उस पर लोग वॉक कर सकते हैं और नेचुरल ब्यूटी को मेंटेन करते हुए ही रखा जाएगा। ऐसा कुछ ज़्यादा चेंजेस या नेचुरल ब्यूटी को कुछ डैमेज ज़्यादा नहीं किया जा रहा है।
नरेश म्हस्के जी ने, नागरे जी ने मिलके किया है। सब लोग बहुत खुश है, 90% लोग खुश है, 2-5% तो हमेशा विरोध में चलते हैं, उनका कोई मीनिंग नहीं है। 90% जहाँ बोलेंगे वही काम होना चाहिए। बहुत बढ़िया काम हो रहा है, हमारे तो सब सिटीजन खुश हैं। हम तो डेली मिलते हैं, ये आज से नहीं, कम से कम महीनों से लगे हुए हैं इस काम में, तो उसका रिजल्ट अभी आया है।
Hello, good day. It is a great initiative taken by Mr. Naresh Mhaske, and it is a good thing that Thane is developing and it is required. We were waiting for the long time to see this developed Thane, and it's a pride thing that that is happening. Very systematically they have taken up this project, and all citizens will be taking benefits of this, and it is a very good thing to see developed area, and this project we are looking forward to finish in time, and hopefully our generation and future generation will benefit by this. Yeah, it's a great auspicious moment for us that we enjoyed being understood by various developments they are taking in their hands, and definitely our citizens will look forward for enjoying for our good health. Thank you.
नमस्कार, Thane live. Naresh Mhaske साहेब जे संसद रत्न झालेले आहेत, त्यांनी खूप एफर्ट्स घेतले आणि प्रवीण नागरे सर यांनी पण आमच्या हिरानंदानी रहिवाशांसाठी ही गार्डन सुशोभित करून खूपच चांगले एफर्ट्स घेतले आणि एक छानसं मंदिर उभं केलं. याच्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
नमस्कार, मैं आपको ये बताना चाहूँगा कि हमारे जो सांसद श्री नरेश म्हस्के साहब हैं, उन्होंने संसद तक हमारे पूरे थाने के जो भी विकास होने हैं उस पर पूरी चर्चा की है और उसका एक प्रत्यक्ष रूप जो है वो आज हमें हिरानंदानी इस्टेट के इस गार्डन के रूप में मिला है। हम लोग जो भी हिरानंदानी इस्टेट वासी हैं उनका बहुत तहे दिल से अभिनंदन भी करते हैं और उनको धन्यवाद करते हैं कि उन्होंने इस चीज़ के बारे में काफ़ी मूल रूप से सोचा और आज हमें ये एक आशीर्वाद के तौर पे दिया है।
नरेश जी और नागरे जी का बहुत बहुत धन्यवाद। आज बहुत अच्छा कार्यक्रम हुआ। मैं बहुत सारा काम करते हैं ये लोग, बहुत मेहनत करते हैं। I am very happy to meet them. Thank you.